करमाळा तालुक्यातील सीना नदीला अचानक आलेल्या पुरामुळे सांगोबा येथील आदिनाथ महाराजांच्या मंदिरात मोठा अडचणीचा प्रसंग निर्माण झाला आहे. मंदिर परिसरात 70 ते 80 नागरिक अडकले असून त्यांच्यासोबतच महसूल विभागाचे कर्मचारी देखील असल्याची माहिती मिळाली आहे. पुराचे पाणी मंदिराभोवती वेगाने वाढल्याने नागरिकांना बाहेर पडणे अशक्य झाले. सध्या गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी तातडीने हेलिकॉप्टर अथवा NDRFच्या टीमची मदतीची मागणी संस्थानिकांकडून होत आहे. निलज पोथरे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणारे हे मंदिर दरवर्षी भाविकांनी फुलून जाते. मात्र यंदाच्या अतिवृष्टीमुळे नदीला पूर आला आणि भाविकांसह काही स्थानिकही या ठिकाणी अडकून पडले आहे. प्रशासनाकडून तातडीने मदतकार्य सुरू करण्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
करमाळा तालुक्याच्या सोलापूर जिल्ह्यातल्या पूर्व भागामधल्या संगोबा सीनाकाठी नदीवरती आम्ही सगळे ग्रामस्थ, जवळ 50-60 ग्रामस्थ, महसूल प्रशासनातले 12 तलाठी, 2 सर्कल आणि पोलीस पाटील आहेत, कोतवाल आहेत. रात्रीपासून आम्ही ह्या सगळ्या पूर परिस्थितीमध्ये अडकलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या यंत्रणेला आम्हाला सांगायचं आहे की आमची तुम्ही कृपया सुटका करावी, आम्हाला बचाव कार्य करावं. NDRFच्या माध्यमातून, हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आमची सुटका करण्यासाठी प्रयत्न करावेत. महसूल प्रशासनाने सुद्धा आम्हाला या ठिकाणी रात्रीपासून त्या ठिकाणी मदत दिलेली आहे. तालुक्याचे आमदार नारायण आबांना आम्ही संपर्क केलेला आहे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना संपर्क केलेला आहे. त्याबरोबर सोलापूर जिल्ह्याचे नैसर्गिक आपत्ती प्रमुख ढोले साहेब त्यांच्याशी बोललेलो आहेत. तहसीलदार मॅडम शिल्पा ठोकळे मॅडम यांनी आतापर्यंत सगळी मदत कार्याला सुरुवात केलेली आहे. परंतु शासनाला आणि सगळ्या यंत्रणेला आमच्या हात जोडून परिस्थिती आहे. लहान मुलं आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, माणसं आहेत, स्वतः महसूल प्रशासनाची माणसं आहेत, पोलीस पाटील आहेत, सगळी यंत्रणा आम्ही इथं या ठिकाणी बसलेलो आहोत. 60, 70 ते 80 आसपासची सगळी ही जनता आहे, नागरिक आहेत, यांना वाचवण्यासाठी शासनानं, प्रशासनानं NDRF येणं गरजेचं आहे. नाहीतर आमच्या या सगळ्या लोकांचा त्या ठिकाणी जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. हे सीनाकाठीचं रौद्र स्वरूप या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. प्रशासनाने आणि शासनानं वेळीच दखल घेऊन आम्हाला हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मदत कार्य करावं अशी नम्र विनंती करतो. आणि या सगळ्या लोकांना जीव वाचवण्यासाठी या सरकारने सहकार्य करावं. त्याचबरोबर या सीनाकाठच्या सगळ्या गावांमध्ये पाणी आहे, पुलं सगळी बंधारे सगळे पाण्यात गेलेले आहेत, संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे आम्हाला जीव महत्वाचा आहे. सत्ता संपत्ती सगळ्या बाबी आमच्या वाहून गेलेल्या आहेत. आम्हाला फक्त जीवाची पर्वा आहे. आम्हाला तेवढं वाचवण्यासाठी प्रशासनानं सहकार्य करावं.